ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
बंगल्याच्या गेटवर दीड वर्षांची चिमुकली रस्त्याच्या एका दिशेला बघून मोठमोठ्यानं रडत होती. माजी केंद्रीय मंत्री भारती पवार कुटुंबानं आवाजाच्या दिशेनं बघितल्यानंतर त्यांना मेटाकुटीला आलेली चिमुकली दिसली. त्यांनी तिला घरामध्ये नेऊन पाणी, दूध, बिस्किट खायला दिलं आणि तिला शांत केलं. ती शांत झाली, मात्र तिची नजर आई वडिलांना शोधत होती. अखेरीस पवार कुटुंबियांनी पोलिसांशी संपर्क साधला. त्यानंतर तब्बल नऊ तासांनी संध्याकाळी पाच वाजता गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये आई दिसताच चिमुकलीनं तिला घट्ट मिठी मारली. पती पत्नीमधील वादामुळे मुलीला कोण सांभाळेल, मग तिला ओळखीच्या भारतीताईंच्या दारामध्ये सोडलं आणि निघून गेलो असं तिच्या पित्यानं सांगितलंय. त्यानंतर सगळ्यांचीच याला काय म्हणावं अशी अवस्था झाली. माजी केंद्रीय मंत्री पवार यांच्या घरासमोर सोडलेल्या मुलीचे तसेच वडिलांचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. माता पित्यांच्या या कृत्यावरती अनेकांनी संताप व्यक्त केला, तर कित्येकांनी मुलीच्या पालकांना शोधण्याचा प्रयत्न केला. अखेरीस ती सुखरूपपणे घरी पोहोचली आहे, त्यामुळे समाधान व्यक्त होतोय. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.